बंधू येईल तुझा नेवाला गौरी गणपतीचे सणाला.
माझ्या भावाला यश तू दे रे.
मिलियन.
शांत पुढे जाऊ दे रे.
असाच पुढे जाऊ दे ना, असाच मिलियन होऊन दे आपलं.
मिलियन होऊ दे. बहीण भावाचं नातं वेगळा, भावाची सर नाही कुणाला.
200 200च्या स्पीडने गाडी आणली आणि याला सांग जरा, पोरा बाला बसल्या गाडी काही आहे. आयला खतरनाक रे. आयला काय घराण्यात हॉटेल कोणाला घेतले वाटतं. हॅपी दिवाळी. हॅलो मंडळी, good morning, have a good day, welcome back to my channel. तर मंडळी, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे भाऊबीज आणि आपला आजचा पूर्ण ब्लॉग भाऊबीजवर असणार. जसं तुम्ही टायटल तर बघितलाच असाल आणि थंबनेल सुद्धा. सो आपला आजचा पूर्ण ब्लॉग भाऊबीजवर असणार आहे. सो लांब लांब आहे ताईचं, त्याच्यामुळे पूर्ण दिवस आपला भाऊबीजवरच जाणार आहे. सो तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि कंटिन्यू राहा. तो आता भेटूया आपण. ऑलरेडी आता वाजले सकाळचे 9, म्हणजे आम्ही 8ला निघतो जसं नेहमी तर, पण आता यावेळी थोडं लेट झालं आहे because of कालची एडिटिंग करता करता लेट झोपलोय. सो आता भेटूया आपण पुढेच. सो चला, आता आलेलो ताईकडे आणि आपण आता बाईकवरच आलोय. अरे, हे घ्यायचं राहिलं because of गाडी नाही आणली, कारण इथे जवळच आहे घर. सो बाजूच्या गावात, सो गाडीवरच आलोय. सो आता बघूया कसं काय ते. अरे, तुम लोग इधर ही हो? अरे, तुम्ही पोचून राहिले ऑलरेडी. अरे नहीं, वो आ गया था मैं, वो थोड़ा देर हो गया गलती से. क्या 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 हो गया रास्ते में? क्या थोड़ा हिंदी में लड़खा रहे हो क्या? लड़खड़ा रहे हो क्या? चलो चलो. तुझ्या हार्दिक शुभेच्छा. कोणच्या वहिनीच्या? आयला मग आज पार्टी जोराने वाटतं. आज जोरात पार्टी, वहिनीचा बर्थडे म्हणजे आता टेन्शनच राहिलं ना आपल्याला. सो मंडळी, आता पहिली भाऊबीज माझी झालेली आहे. म्हणजे थांब, ताईला दिलं आणि ताई तुझा यो गिफ्ट. पहिली भाऊबीज झाली. सो ही पहिली भाऊबीज आहे ताईच्या बरोबर, म्हणजे ब्लॉगमध्ये. सो ताई थोडीशी लाजती आहे ब्लॉगमध्ये यायला, पण आली हसत्या. थोडं कॅमेरा फ्रेंडली झालेली आहे म्हणजे ताईचा आता बऱ्यापैकी झाले. सो मस्त मजा.
माझा काही, माझा नाही काही, माझं गिफ्ट देऊन टाक मला तर पटकन. हा, सो माझं मला तर मेन आहे नाही काय म्हणते, गिफ्ट घ्यायचं असतं आपण, द्यायचं असतं गरजे थोडी घ्यायचा पण असतं, लगेच पैसा वसूल. तर मंडळी आता आपण आलेलो आहे दुसऱ्या ताईकडे आणि इथे पण आता आपण भाऊबीज करणारच आहे. सो हे इकडे पण आता हे पूर्ण दिवस तुम्हाला माझ्यासोबतच दिसणार आहे. ही जी मंडळी आहे ना, ही आता पूर्ण दिवस आम्ही एकत्रच असणार आहे. सो ही मंडळी तुम्हाला दिसतच राहणार आहे. ताई येऊ का?
या या, बसा.
बसा बसा. हे सकाळी सकाळी यो फराळ खायला मजा येईल. यो तर आपल्याला दोन्ही किती पण टाइम दिला तरी वैतागणार नाही, पण हा फराळ जो विषय आहे तो सकाळी सकाळी मजा येईल. नंतर नंतर तो तोंड आपला हादरणार आहे, नंतर त्याला नाही वैताग येणार. तो ऑल टाइम फेवरेट आहे आपला. हा, याला नवीन नवीन मजा येईल दोन तीन ठिकाणी. बाकी आता बघू कसं काय, आता भेटतो खाऊन झाल्यावर. मंडळी आपली दुसरी भाऊबीज सुद्धा झालेली आहे. ताईची साडी तर दिली आपल्याला, मला साडी द्यायचा काही विषय नाही, साडी द्यायची आपल्याला, आपला यो महत्वाचा आहे, यो घेऊन नीट निघाला, बाकी पुढचा पुढं बघायचा. आणि ही ताई आपला प्रत्येक ब्लॉग स्टेटसला टाकते, त्याच्यामुळे स्पेशल धन्यवाद तुला. दुसरं ताईसा पण टाकतात, पण ही ताई प्रत्येक ब्लॉग, कुठला ब्लॉग चुकलाच नसेल मला वाटतं टाकायचा. आता पण खुशी झाले फक्त गपचूप सांगता हा, डालते बोलत हा, त्याला तिला सांगते लाईक करू शेअर करू बोलायला, तेच सांगते ना.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा. सो चला आता तिसऱ्या ताईकडे जाऊया.
ओके.
मंडळी आता आल्या आपल्या तनय भाईला घेऊन. तनय शेठ, तनय शेठची भाऊबीज घ्यायला आल्या काकांकडे. आणि इकडे भव्य दिव्य अशी रांगोळी काढली यांनी. खूप मोठी आहे मंडळी, तुम्हाला वाटत असेल कॅमेऱ्यामध्ये छोटी, खूपच मोठी आहे. अख्खा अंगण भरले तनय शेठची. तिच्या मग
कपड्यावरती का?
पापड तिच्या आशीर्वाद आहे त्याला, आशीर्वाद. यो कुठला आशीर्वाद, योगांचा आशीर्वाद असा. ते भाऊबीज झाले. माझं कपडे कुठं? माझं कपडे दे. मी बी बसता तिथं भाऊबीजाला परत कपडे भेटतील मला. आला पुरं ड्रेस आले ना त्यांना, आता नाही ऐकत त्या वाटतं दिवाळीच झाले.
एक एक पिशवी नावाला पडू फक्त फक्त.
झालेली आहे आता काकांच्या मुलांची, म्हणजे भावाच्या मुलांची माझ्या.
हॅपी दिवाळी.
आणि या असे बसले टाइमपास टाइमपास बसले. यांची पण भाऊबीज झाली मस्तपैकी. चला आता चला मंडळी, आता आलो आपण तिसऱ्या ताईकडे.
तुमचीच वाट बघतो सकाळपासून.
ती बघा, ती बघा वाटच बघत बसले.
आजच्या दिवसाला
ये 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 तर पहिलेच बसलेला असा माझ्या आंधीत.
ताई वाट बघतो, साईनाथ वाट
आधी साडी साडी घेत राहिलं म्हणून टाइमपास झाला. साई भाऊ जय योगेश्वर. तर ती एक करत बसला साडी ना म्हणून टाइम झाला. तुम्ही पहिलेच माझ्या येऊन बसता.
हा, मग काय करणार आम्ही, आमची उपस्थिती पहिली.
घ्या घ्या पटापट, चला आपल्याला पुढे पण जायचं आहे.
हा, चला.
नाश्ता पाणी येऊ दे पहिले.
चला चला.
आलो ताईने नवीन डिश आणले, चंपकली. कांची डिश आहे, चंपकली आणले बोलत.
काय काही वेगळीच दिसतं म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट मध्ये सांगा, चंपकली कोणी खाले का?
ताटी उदलिल्या ज्योती ओवाळी ते बाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी वेडी माया, मंगल मूर्ती तुझ दे रे दर्शन मजला गजानना, दे रे दर्शन मजला, रंगभूमीवर जड करिये रे रंग, माझ्या भावाला यश तू दे रे, दयाची शांती करतो विनंती, दे रे दर्शन मजला गजानन, माझ्या भावावर असावी छाया, माझ्या भावावर असावी छाया, रातना दिवस गुलाब पाया, माझ्या भावावर, माझ्या भावावर असावी छाया, दयाची शांती करतो विनंती, दे रे दर्शन मजला गजानना.
बहिणीची वेडी वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी वेडी माया. नवीन मॅशअप होता. मिलियन. यशाची प्राप्ती झाली अरे डायरेक्ट मिलियन. सो मंडळी, तिसरं ताईची भाऊबीज झालेली आहे आणि या ताईला गाणी बोलायला जाम आवडतं, जसं की तुम्ही मगाशी बघितलंच असाल.
आवडतो.
आणि ताई गाणी पण सुंदर बोलते आणि गाणी म्हणजे नवीन जमान्यातले नसतात, जुन्या जमान्यातले असतात, पण त्या गाण्याचे बोल जे असतात ना खरोखर घेण्यासारखे असतात. जसं की तुम्ही बघितलं असाल, भावाला यशाची प्राप्ती हो, भावाच्या पाठीशी छाया राहावं, सावली राहावं वगैरे वगैरे. म्हणजे बोल जे आहेत ते खूप सुंदर असतात. त्याच्यामुळे मला या ताईचे गाणी जाम आवडतात. त्याच्यामुळे ताई तुला भाऊबीजेच्या खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण शुभेच्छा पुन्हा एकदा तुला.
असाच पुढे जाऊ दे रे, असा पुढे जा, असा मिलियन होऊ दे, हा लवकर होऊ दे, हा असाच होऊ दे, आशीर्वाद लाभू दे आमचा,
असाच पुढे जाऊ दे ना, असाच मिलियन होऊ दे आपलं. <laughs> लवकर मिलियनची वाट बघता मंडळी. चला मग भेटूया आता पुढच्या भाऊबीजेला. चला, नक्की नक्की नक्की. तुमच्या आशीर्वादामुळेच मी आज इथं आहे आणि यापुढे पण तुमच्या आशीर्वादामुळे जाणार आहे.
आणि अजून पुढे जा, अजून पुढे जा, हा पुढे जा, सगळ्या साक्षात होऊ दे आणि पुढे जाऊ दे, बस भगवंताला हीच प्रार्थना आहे.
त्याच्यामुळे तुमचा आशीर्वाद आमच्यावर असाच राहू दे. सो भेटूया आपण पुढे. चला, नक्की नक्की नक्की. चलो, यांची इकडे पुऱ्यांची चालू आहे मेकिंग आणि इकडे काय चिकन फ्राय चालू आहे. बाबा आम्ही घरी नाही तर बरं लागेल, त्यांची भावास येणार आता काय ना काय भारी भारी करायला घेतले.
इकडे बिर्याणी.
बिर्याणी पण का 4 दिवस तुम्हाला वहिनी आता बोलला तर बोलतो आदेश भाऊ बोलतो, 4 दिवस झाला मी बिर्याणी बनवायला सांगतो तुम्हाला.
ठेवते, तुम्ही या.
4 दिवस झाले बिर्याणी बनवायला सांगता, वहिनीला बनवी नाही. लगे भाऊस येणार राहते, या वहिनी भाऊस येणार राहते, लगे या दोघी व्या सगळी बा मस्त 9-10 वाजता ते मी सगळं करायला घेतले बघा. मस्त तयारी बिर्याणी बिर्याणी. 4 दिवस झाले बिर्याणी बनवत नाही बनवली. बरोबर रे भाऊ, भाऊ भावालाच होऊन याल तुम्ही.
असं नाही, तुम्हाला पण आहे ना संध्याकाळी या ना तुम्ही.
दीर पण भाऊ सारखा आहे, त्याचा काहीच नाही.
तुम्हाला पण आहे ना संध्याकाळी, या ना तुम्ही.
ठीक आहे, आता संध्याकाळी येतो खायला. चला आता निघलो. आता गावातल्या आजूबाजूच्या झाल्यात माझ्या, आता लांबच्या आहेत. सो आता मी एक गाडी घेऊन चाललोय आणि इकडे रांगोळी पण भारी काढलेली आहे. रांगोळी दाखवते नाही तर बोला माझी रांगोळी नाही घेतली. एवढ्या मेहनतीने रांगोळी काढली असं सकाळी उठून ब्लॉगच्या मुलं. सो आता आपण निघूया. हा तो ऑलरेडी टाइम झालाय. बाबा बाबा बाबा, एवढी जत्रा घेऊन कुठे चालले आपण? यांची भाऊबीज झाली तर मला पण आता अटकलो. यांची भाऊबीज झाली तर. सो मंडळी, आता आम्ही आलेलो आहे शाड गावात ताईकडे. नंबर 4 ना 3 झाले ना, ताईकडे आलेलो आहे. अरे बाबा पोचला, एक मेंबर वाढला आम्हाला अचानकपणे. बाबाची व्हिडिओ फेमस झाले बाबा ब्लॉग मध्ये. म्हणतो बाबा खतरे आहे तुमचा.
एवढं या वयात का तुझे?
या वया म्हणजे भाऊ बी सांगलेलं ना त्याच्या मुलं. भाऊ हा भाऊ लाजतो, भाऊ लाजतो. आता आई किती काम करते, बस झाला ना. ये ना जरा बाहेर आहे. अच्छा अच्छा, असं असं. तो आता मला कॅमेरा पकडता येत नाही, तर मी ऑकवर्ड फिलिंग मध्ये पकडलेला आहे. मंडळी भेटू आपण. कसला येतं आता आवाज याचा येतं काय? आयला घरानं तंदुरी हॉटेल वाला का मग आपण? ते बरं आवाज कसला येतं? आयला खतरनाक रे. आयला काय घरानंच हॉटेल खोलायला घेतले वाटतं, काही घराणं आहे. आयला पुरा भारी लागत वाटतं काय आहे तर. इकडे बच्चा पार्टीची पार्टी चालू झाली आमच्या. या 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 या. आणि इकडे व्हेज मंडळी मालकरी आमचे दोन, त्यांना आपण मस्त फ्रेंच फ्राईज आहे क्रिस्पी वाले मालकऱ्यांना. आज त्यांची मजा आहे फ्रेंच फ्राईज बिंच वेफर बिफर भावा काही खरा नाही. आणि इकडे आमची पार्टी लिव्हर पेटा. बाबा बाबा बाबा, हे बघा आयटमच आयटम. आणि याचे सर्वांचा क्रेडिट जातो तो यांना. नेहमी करत नाही कुकिंग, फक्त भाऊबीजाला आमची डिमांड असते का त्यांनी कुकिंग करा, कारण त्यांची कुकिंग एक नंबर असते. व्हिडिओ काढत असेल तो आम्ही संपवत, मी परत कव्हर करेल. पण हे नेहमी कुकिंग ताईच करते, पण आमची डिमांड असते का भाऊबीजाच्या दिवशी भाऊजी बनवावा. त्यावेळी भाऊजी बनलेले आमच्या कुकिंग आणि मस्त बनवतात. ते बघा ना पदार्थ कसं कडक दिसायलाच भारी दिसतात. तो आता हे खपवते, त्याच्या आधी मी खाऊन घेतो, मग भेटू आपण. आमचं हे झालं त्याच्यामुळे आम्हाला यायला लागतं. दादाला दादा येतो म्हणजे नाही यंदा वगैरे आणि एकदा आत्याला भाऊबीज घेऊन. सो असा आहे त्यांचं सुद्धा. सो चला, मला सोडू नको आता, इथं ठेव. रात्रभर जेवल्या, रातचं जेवण झालं तर जाऊ नको बाबा, इथं थांब. काय एकदा एक तुला ब्लॉग मध्ये लय फेमस झाले मागच्या बाबा, नुसता हसतो बाबा. काजू कतरी असा फोटोशूट चालू होता. सो आता म्हटलं थोडा ब्लॉग मध्ये पण फोटोशूट घेऊया. तर काय मग हॅपी दिवाळी. अरे बस ना, किती ओरडाल जास्त सिलिंग पराची घाले. चला आता दुसरीकडे पण जायचं आपल्याला.
मंडळी, ही एक बहीण आहे, चौथी ना, चौथी भाऊबीज. तुम्हाला पण तुम्हाला आठवण असेल चौथी भाऊबीज. हो देता, घेतो घेतो, ही सोडणार नाही मी, टेन्शन घेऊ नको तू. ही साडी पण घे. आणि ही बहीण जास्त बोलणार नुसते हसत, तेव्हा तेव्हा नुसते हसत, नुसते हसतं बस. मागचा पण कुठल्या तरी ब्लॉग मध्ये नुसते हसतं बस, काय बोलायचं ते आणि नुसतं हसत बसल. सो आता हॅपी दिवाळी तुला पण. आता भेटूया लवकरच. आता पुढे जाऊ दे, मला घाई झाले. 12 वाजले इथं जातो आपल्याला डोंबिवली, नवी मुंबई बरोबर बरोबर जायचं आपल्याला. भेटूया आपण डायरेक्ट. सो मंडळी, आता शाळेवरून आम्ही निघलेलो आहोत. आता आम्ही चाललोय डोंबिवलीला. सो पुन्हा एकदा गाड्या आमच्या सज्ज झालेल्या आहेत निघायला. ही मागची माझी मंडळी आहे, आमची मंडळी इकडे आहे, ती मागची मंडळी तिकडे आहे. चला, किती वेळा आहे, बस झाला ना, वैतागले लोकांना नुसतं आहे ऐकून तुमचा. चलो, डिझेलला पैसे दे.
माझ्याकडे नाही.
डिझेलला पैसे दे. बघ, डिझेल टाकायचं आपल्याला, डिझेलला पैसे दे.
माझी डायरी आणि पेन.
<laughs>
आता डायरी पेन किती भेटणार तुला?
4 लाख.
2 लाख.
2 लाख तुला कोणी 2 लाख किती असेल माहितीये का तुला?
अरे बाबा,
2 लाख रुपये म्हणजे
तुला पप्पानी फसवले, पप्पानी फसवलं तुला.
पप्पा गेला तिकडे ना, तुला ठेवला इकडे आमच्याकडे.
पप्पानी सांगला त्याला डायरी तर 2 लाख येतील असं का? तुझं तूच बोलतो.
पप्पा बोला 2 लाख रुपये येतील डायरीचे. का डायरीत काय असा?
पप्पाला काय माहिती डायरी बिरी त्याच्यावर आहे. डायरी जादूची आहे ती, ये आहे शकालाका बुम बुम डायरी आहे का तुझी?
शकाला का बुमबुमची डायरी आहे काय? मग पैसे बनव आपला, आपल्याला पैसे बनव त्याच्यातून, डायरीतून. डायरी कुठे आहे? पैसे बनव आपल्या डायरीतून.
2 हजार.
मंडळी, आता आपण आलेलो आहोत पाचव्या ताईकडे डोंबिवलीला आणि चला जाऊया. ते तुम्ही काय लिफ्टने आले का स्टेअर्सने आले काय? तेव्हाच तुम्ही लवकर बसले. चला जरा बसून घेऊया. ही एक बहीण आहे माझी जी डोंबिवलीला दिलेली आहे, जिचं रिसेंटली लग्न झालेलं आहे. सो रिसेंट लग्नाच्या नंतर ब्लॉगिंग चालू केली, लग्नाचा पण तुम्हाला ब्लॉग आला असता. सो आता या ताईची पण आपण भाऊबीज केली आहे. हॅपी दिवाळी तुला. सो आता भेटूया आपण पुढच्या ताईकडे. सो चला. सो मंडळी, आता डोंबिवलीवरून आपण निघलेलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत नवी मुंबई दिवा कोलीवाड्याला, ऐरोली. आणि तिकडे आपली एक ताई आहे, तिला भाऊबीज घेऊन जाणार आहे आता. सो आता आपण भेटूया डायरेक्ट तिकडेच नवी मुंबईला. सो चला मग. तर मंडळी, आता पोहोचलो आम्ही ऐरोली नवी मुंबईला. आणि आता वाट बघता का आमच्या?
मग काय?
हा?
मग मग काय, तू कसा मग वरती गेला की बाबाला बघत नाही काय नाही, वरती गेला की.
कधीपासून येऊन राहिले मी. नाही, वरती कुठं अजून आलोच नाही, जस्ट आले आता बघायला आले आतमध्ये. ते बसले तिकडे.
मामा बरं आहे ना? Happy Diwali, happy Diwali. अभिषेक आम्ही टेरेसवर जेवायला खायला आले स्टार्टर. मस्त कोलबी बिलबी आणले. या काय ते शिंगोले आहेत काय?
चिकन बकेट येते.
काय आहे?
Chicken bucket.
Chicken bucket. असं मच्छी आहे इकडं, चिकन आहे, पापलेट आहात. पापलेट याच्या फ्राय केलं काय?
तुझ्या साईजचं आणले तो.
माझ्या साईजचा.
मग
हा, माझ्या साईजचा is होतं माझी एक. मस्त चिकन बिकन आहे. या कसं जमल परा यो. हा, ये जमल, या जमल, या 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 तुलाच बरा.
तर तुला भरलं फराळाचा. मम्मी आली, आदरचा उपवास आहे.
या या इकडे येणार ना, आम्ही इकडंच थांबू. सो असा सगळा आहे. सो आता भेटूया आपण खाऊन झाल्यावर. तनयच्या मामाकडे. माझ्या भाऊबीज पण करायच्या, त्याच्या भाऊबीज पण करायच्या. पकड. अरे मग तुझ्या बहिणी झोपली.
वाट बघून बघून
ओय सिया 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 सिया. बाबा बोली स्वप्नात गेले वाटतं ती. झोपली आता.
मी काय करू मग?
तू काय करू माझा कसं काय कोणाला देशील? देशील कोणाला आता?
साक्षी दीदी का नाही?
ही बघ झोपली. हे सिया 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 ऊ.
तनय दादा आला.
आता लावेल बघ.
काय काय?
ए असा कोण लावता? हा मग येते तिला.
हिला येत नाही, हिला येत नाही, हिला येत नाही.
अरे मारायचं नाहीये.
घे. अरे बरोबर खा ना.
अरे तुझा तूच खातो, त्याला भरवून दे ना.
बरोबर.
तुझा तूच खातो.
अरे खा, तुझी फेवरेट आहे ना, घे.
आता खा का आता खा. ए
आता दादाला गिफ्ट दे.
दादाला गिफ्ट कोण देईल? तू गिफ्ट नाही आणला का सिया?
तो बघ, दादाला गिफ्ट दे.
तू गिफ्ट नाही आणला?
हे घे.
मग मला गिफ्ट,
फॅन बघ, फॅन बघ.
मला गिफ्ट मला.
अरे तू पायाला पडला साची दीदीच्या.
ए पाया पड, पाया पड चल.
दीदीच्या तू पायाला.
ए पाया हिच्या पण पड, तुझ्या पण पाया पडेल तुझा. अरे तिच्या पण पडायचं असतं.
डोका मारू नको,
हा आता मग
डोका मारत नाही.
ते व्हिडिओच्या मुलांना तर जेवण बी आलेलं आहे आपला. हे मटण आवरा दीदी, मटण साईज.
मग आता साईज बघून द्यायला पाहिजे ना मटण.
अरे आवरी बारीक साईज आहे माझी, काही तर नको सांगू यार.
मला वाटलं तर कमी पडेल तुला.
किती स्लिम आणि फिट झाल्या मी.
माझी नली तुला दिले बघ मी.
कुठं नाही आपण.
बघ एवढा प्रेम आहे.
Thank you thank you.
देशील मला तू परत.
So आता आता नजर नको लावू आता मला.
परत देशील मला ताटात काढून.
मला जेवून दे. हा मी देतो ताटात ना काढून. तवरा प्रेम नको समजू माझा. आई प्रेम पका पण तवरा नाही, नली नाही देणार. नलीसे गद्दारी नाही. भेटू आता जेवल्या.
हाँ, बहुत मस्त नहीं ये लोग आज आए नहीं ना, ये इनका सब ये करने का था.
खुशी होते ना
हाँ, तयारी करने का था कोई आया नहीं मेरे को छोड़ने को, मैं अकेला उधर.
राखी घे. राखी कुठं आहे? हे काम कर, सोन्याचं ब्रेसलेट बांधून टाक त्याच्यात.
बरं आहे ना?
काय पण काय आशीर्वाद आहे.
मिलियन होऊन दे आपलं, असा आशीर्वाद आहे.
होऊन चल मिलियन बस.
ही एक माझी बहीण जी तिची जाऊ आहे, तिला सुद्धा आम्ही भाऊबीज करतो असतो. ही सुद्धा एक आहे. आणि नुसते हसतं काय. ठीक आहे, ठीक आहे, साडी घे. धन्यवाद, धन्यवाद. हे नाही सोडणार मी, हे सगळ्यांकडून घेतले, तुमच्याकडून पण घेणार. मंडळी, या बहिणीला तर तुम्ही बघितलंच असाल, मल्टी टॅलेंटेड बहीण आहे ही. म्हणजे कोणी सिंगर आहे, कोणी काय, पण ही मल्टी टॅलेंटेड डान्सर आहे, सिंगर आहे, सगळा काही आहे.
एवढी तारीफ.
आणि हिला खूप तारीफ नाही करत आहे, लगेच झाडा धरू नको. सो हिला तुम्ही खूप माझ्या व्हिडिओमध्ये बघितला, खूप बोरिंग पर्सन आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही, असं काहीच नाही.
हॅलो, बोरिंग बोलतो.
सगळ्यात
मल्टी टॅलेंट पण बोलतो ना, बोरिंग पण बोलतो.
नाही, सगळ्यात गोंगाट बाजार घालणारी हीच आहे. म्हणजे आल्यावर घरी बोला किंवा तुम्ही बघितलं असं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये, नाचणं गणपतीच्या व्हिडिओ वगैरे मध्ये. सो अशी ही बहीण आहे आपली, ही नवी मुंबईला राहते. आणि आता तुलाही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हिच्याकडची भाऊबीज झालेली आहे.
तुलाही शुभेच्छा आणि तुझ्या फॅन्सलाही दिवाळीच्या शुभेच्छा.
सो आता निघूया पुढे. फॅन्स नाही माझे, माझे सबस्क्रायबर्स आहेत ते.
त्यांना पण शुभेच्छा.
हा चला भेटूया मंडळीला. बिचारी दुःखी झाले तिचा भाऊ.
ए, मला पण यायचंय. मला सांगा.
चल मग.
ए दादा,
बंधू येईल तुझा नेवाला गौरी गणपतीचे सणाला.
मला यायचंय.
आता तू राम, अजून दुसरं भाऊ येतात.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आता दुसरं भाऊ येतील तेव्हा ये, तेव्हा गणपतीला घ्यायला येईल तुला, गौरी गणपतीला.
बायकांना घेऊन येतो भांडी घासायला. गौरव पसारा पडला.
बायकांना म्हणून मी लगे बघला ना, ऐकलं ना, बायकोला घेऊन ये बोलतो भांडी कसाला काम आहेत, म्हणून मी लगीन करत नाही, हेच कारण आहे.
मग ए, मला यायचंय दादा,
तिला यायचं आहे, हिला यायचं आहे, ए हिला यायचं आहे, नेतं का?
मला यायचंय. मला जागा.
ए तिला यायचं आहे, पण त्याचं काय?
अरे मला जागा, मला जागा.
आता याच्या बस सनरूपावरती, सनरूप बस वरती याच्या. Bye bye,
Bye bye. Happy Diwali, happy Diwali.
Diwali happy. चलो मंडळी, आता आम्ही दिवा कोळीवाड्यावरून निघलेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत कशेली कोळीवाड्याला. सो आता आपण डायरेक्ट भेटूया कशेलीलाच. सो चला आमच्याकडून.
आपल्या घरी जाऊन आलं का?
दादा भेटला मला सकाळी.
बरे आहेत ना?
नाही, घरी नाही येत तू?
त्याने जातो का मामाकडे? चला.
चला चला, ट्रॅफिक झाली. हा चला.
मंडळी, आता आम्ही आणले कशेली ताईंकडे. सो आता त्यांनी मला मस्त चाय आणलेला आहे. हा बघा चाय आले या आमची ताई मस्त चाय घेऊन आलेले आहे. आणि हे कोण आहेत?
राधे गेले का?
मैं अगर कहूँ हम सफर मेरी, तो गाण्यातला आणले का पुतला दोन्ही ताई?
सुनीलदाने गिफ्ट दिले वाटतं व्हॅलेंटाईन डेला.
हा सुनील दाने व्हॅलेंटाईनला दिले का?
व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट दिले का तुला?
सुनील व्हॅलेंटाईनला गिफ्ट दिले का?
दिलेला आमच्या 25 अॅनिव्हर्सरीला दिलेला आहे.
हा
25 अॅनिव्हर्सरी होती ना तेव्हा आम्हाला गिफ्ट दिलेला आहे.
कोणी? अच्छा, म्हणजे दुसऱ्याने. हा, अच्छा, ओके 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 ओके.
आमच्या लग्नाच्या.
लग्नाच्या, ओके. मला वाटलं मी अगर कहू मधलं आणले काय.
बहीण भावाचं नातं वेगळा, भावाची सर नाही कुणाला. बहीण भावाचा नाता वेगळा, मायेची सर नाही कोणाला. भाऊ माझा आला, भाऊ बीजला, भाऊ आला माझा, भाऊ बीजला, त्याला आशीर्वाद दिला.
मिलियन मिलियन असा आशीर्वाद. फोटोशूटला सेटअप लावतो मंडळी. बघा, सेटअप चालू झाला यांचा फोटोशूटला लावायचा. यो इकडे सेटअप लावायचा चालू झाला. इथं बसा, तिथं बसा, तिथं बसा, असा बसा, तसा बसा. त्यांना वाटतं मी ब्लॉग मध्ये फोटो टाकणार आहे, ब्लॉग मध्ये फोटो टाकणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे. त्यांना असं वाटतं मी फोटो टाकेल तर नुसतं फोटो मारला लागतो ब्लॉग मध्ये. त्यांना कोण समजेल ब्लॉग मध्ये फोटो टाकणार नाही. ही आपली एक बहीण जी भिवंडीला आहे, कशेली गावात दिलेली आहे, त्यांच्याकडे पण भाऊबीज आपली झालेली आहे. सो कसं वाटलं तुला? भारी मजा?
हा, मजेत मजा वाटली, खूप आनंद झाला.
अच्छा.
आणि एवढा का भाई तू लेट झाला?
लेट म्हणजे आता एक ताई वाढली ना डोंबिवलीची, तिच्यामुळे तिकडे ट्रॅफिक, त्याच्यामुळे मग तो टाइमच होत गेला.
हा, 3 वाजल्यापासून आत्ताच येईल, आत्ताच येईल भाऊ.
3 वाजल्यापासून वाट बघत होतीस, आता वाजले 6, पण आलो कसा तरी आलो.
हा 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 हा, हॅपी दिवाळी भाऊ तुला पण.
तो आता हॅपी दिवाळी तुला पुन्हा एकदा. आणि लय मोठा दिले बाबा, बाबा उचला तर गावा फोटो. तो चल ताई, येता हे माहित आहे, चलो भेटूया आता परत.
हा
आता म्हणजे इथून पण निघलेलो आहे, आता डायरेक्ट भेटूया आपण डायरेक्ट घरीच. आता शेवटची एक भाऊबीज राहिले, तर ती गावातच आहे, सो आपण डायरेक्ट घरीच भेटूया. चलो बाय बाय.
बाई, जायला उशीर झाला तरी चालेल, पण सावकाश जा.
नक्की नक्की नक्की.
एकदम मस्त.
आपल्या बरोबर सगळी लहान मुलं आहेत, सगळे भाऊ.
या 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 या.
हा,
I am understand, I am understand,
याला समजो यो पाच चालू होता ताई गाडी पक्की पक्की सुसाट आणले ताई यांनी गाडी
एकदम स्लो मध्ये व्यवस्थित.
I am understand, not
पुरी सुसाट 200
सगळे माझे भाचे भाच्या सगळे व्यवस्थित घरी पोहोचले पाहिजे.
tension नको घेऊ.
200 200च्या स्पीडने गाडी आणली यांनी. सांग जरा पोरा बाला बसल्या गाडी काही आहे.
हा, सगळी आमची लहान मुलं आहेत.
या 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 या.
हा, चला मग या.
Okay, bye bye.
Bye bye bye.
चल चल ताई, चल, चला.
घरी आम्ही पोचलेलो आहोत आणि आता वाजलेत रात्रीचे 7:45 आणि आम्ही आता घरी पोहोचलो because of traffic पण लागली होती. चला रे.
अरे मला तरी उचलून दे पहिला.
अच्छा, तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे 9 आणि आता आपली शेवटची भाऊबीज आहे. सो ती गावातच आहे. सो आता आलेलो आहे आपण इकडे ताईकडे. हवा एवढ्या चपला दिसत म्हणजे आपली मंडळी आलेली आहे वाटतं. स्वामींचे दर्शन घ्या. स्वामींचा मस्त फोटो आहे, बघू शकता तुम्ही.
हा, चालू केली इकडं फोटोशूट. मस्त बसलाय ना इकडं मंडळी बसलेली आहे आपली. आलेला डायरेक्ट आरतीलाच बसवले मला का बाबा पाणी द्यायचं काही, डायरेक्ट आरतीला बसवले. काय ऐकाय नाही मंडळी. आता घ्या आरती करून, बोलता आरामात बस.
आरामात बस मग बरोबर आहे.
हा सो घ्या आता आरती करून घेतो. बस झाला ना, किती तुम्ही कष्ट करता, घेतो घ्या ना आम्ही. बसा ना तुम्ही. ओ भाऊजी बसा तुम्ही, मी घेतो घ्या. भाऊजीने ऐकीत मस्त पापड आणले, जसं की हॉटेलला आले की पिलाले मला मसाला पापड बिकन लालीपाप.
आहेत का तिकडे?
योगेश काय भाऊ लय मस्ती, याची मस्ती तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितली असेल मंडळी. हा माझा भाचा आहे, आपल्या ताईचा मुलगा आहे, या ताईचा आपला मुलगा आहे भाचा. याची मस्ती तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलीच असाल. आणि इकडे आमची चालू आहे मंडळी बसले. आणि तिकडे बच्चा पार्टी, बच्चा पार्टी हाय. सध्या ते खाण्यात बिझी आहेत, सो ते लक्ष देत नाहीत. योगेश घे रे.
हाय.
<laughs> याला कसला टेन्शन आले ना, टेन्शन कसला रे, जावीच नाही. घे वार पडवण आले पोर, लय कामाचे आहे, पण लय कामाचे आहे पोरी. निसत्या ब्लॉग चालू केलं तर वाराला आले का नाही खरा सांग.
तिने ब्लॉग चालू केले तर
अरे नाही, तुला बस स्पेशल टाटन युट्यूबर असलं म्हणून.
ब्लॉग चालू केले म्हणून वाराला आले ना. श्वेता मला अरे नको, मला नको श्वेता नको, अरे नको, अरे नको नको, अरे नको, अरे अरे नको नको, ठेव ठेव ठेव, अरे ठेव, अरे तू का लाजते, मी नाही लाजायचं तर.
अरे घे.
त्याला नाही पाहिजे, तुला नसतं.
अरे पाहिजे त्याला, नको नको बोलते.
त्याला नाही पाहिजे तर तो नाही खाणार, तर त्याचा प्रश्न खाल नाही खालतो.
सो मंडळी मस्त बाहेरचा व्ह्यू आहे आणि मस्त आम्ही आईस्क्रीम खातो.
चमचा पडला पण.
सो मंडळी ही माझी बहीण मोठी, आणि मोठी म्हणजे अजून एक मोठी होती, तुम्ही बघितलं तर 3 नंबरची भाऊबीज होती, ती सर्वात मोठी, त्याच्यानंतर ही. आणि खूप मजा आली आजचा दिवस बघून. आणि हा हे शेवटची भेट आहे आपल्या भाऊबीजाची. आणि आता वाजल्यात रात्रीचे 12 आणि आता आम्ही निघतोय घरी. तर ताईला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही सुद्धा भाऊबीज झाली आहे. ते डबल डबल बोलतात, त्यांना थोडंसं कॅमेरा शाय आणि आता कसं नवीन नवीन आहे ना, त्यांना अनुभव नाही कॅमेराचा, त्याच्यामुळे थोडंसं ते अडखळत अडखळत बोलतायत, पण बोलतायत. म्हणजे थोडाफार कॉन्फिडन्स आहे, म्हणजे नाहीपेक्षा बरं आहे, म्हणजे माझ्या एक्सेप्टेशन पेक्षा जास्त आहे, फेस तरी करतात ऍटलिस्ट ते. सो भेटूया. आपल्या मंडळीला काय सांगू शकशील? हॅपी दिवाळी बोलून टाक.
हॅपी दिवाळी.
<laughs> चला ठीक आहे मंडळी. तर मंडळी हा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया, because of already खूप टाइम सुद्धा झालाय. सो स्वामी समर्थांचा फोटो समोर आपण हा ब्लॉग एंड करूया.
अरे आम्ही पण होतो ना इथं.
हा बाबा घे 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 घे, आम्ही पण होतो ना.
अरे का?
सो मंडळी हा ब्लॉग इथेच एंड करूया. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये.
अरे आम्ही पण होतो ना.
तोपर्यंत तो पण शेवटचा काय? हे बघा, 12 वाजता भाऊबीज करायला कोण येतं? आमचा दादा येतो. सो मंडळी, काय
आदेश मामा.
पण ते
थेट काय काय काय.
Bye guys.
तर मंडळी, बाय बाय.